यांना पोरग झाले घे म्हणजे तुमसारखं दिसतं, असं कसं काय दिसत? ते मला निकषच पाहिजे आता. आता मी खेटणारच आहे, बघू कोणाकोणात किती किती दम येते.
sharad pawar आंचा काय मुद्दा आहे?
नाही नाही ते सांगितलं तुम्हाला मी की आमचं आरक्षण आहे सोळा टक्के आणि त्यात गेलेल्या जाती त्या आरक्षणात बसतच नाही. आणि चौऱ्याण्णव पासून तसं तर मी सरकारला आता माहिती मागितली, एकोणीसशे सदुसष्ट पासून दोन हजार तेवीस पर्यंत मला पुरी माहिती पाहिजे. आरक्षणात कोणत्या जाती घातल्या, कशा घातल्या, काय निकष लावून घातले, हे मागासवर्ग आयोगाच्या यादीत बसतेत का, केंद्रीय मागासवर्ग आयोगाच्या यादीत बसतेत का, हे निकष पूर्ण करतेत का, ह्या जाती अं, प्रगतशील आहेत का, आहेत तर मग कस काय घातल्या, कोण कोणासारखा दिसतोय, काय सिद्ध केलं तुम्ही घे त्याच्यासारखा दिसतो म्हणून, यांना पोरग झाले घे म्हणजे तुमसारखं दिसतं, असं कसं काय दिसत? ते मला निकषच पाहिजे आता. आता मी खेटणारच आहे, बघू कोणाकोणात किती किती दम येते.